श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. Kreative Suvarna ह्या आपल्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर आता वोटिंग केले आता आणि आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय श्रियाल? नर्सरीमध्ये चाललोय. तर इकडे बघू शकता, ब्लॉग स्टार्ट केलाय आता आणि आता संध्याकाळी वोटिंग केली आणि आता चाललोय नर्सरीमध्ये आणि तिकडनं घेणार आहोत कुंडी एखाद दुसरी आणि दुसरं काही दिसेल ते घेऊ. तर झाडं किती दिवस आणून पडल्यात आणि कुंड्याच नाही आहेत म्हणून चाललोय. तर एकदाच सगळं करून मग एकदाच निघतो आम्ही, कारण का श्रियाला एकट्याला टाकून जमत नाही. तर आम्ही आलेलो नर्सरीमध्ये आणि हे नर्सरी भरपूर सारे आहेत. पेंढारकर कॉलेज म्हणजे आगरी महोत्सव भरतो त्या साईडमध्ये पुढच्या रोडला, तर तिकडे आलेलो आणि भरपूर साऱ्या नवीन नवीन कुंड्या म्हणजेच झाड लावायचे पॉट आणि नवीन झाडं भरपूर आलेली आहेत, कारण का पावसाळा जवळ येतोय त्यामुळे भरपूर लोकं झाडं घेऊन जातात आणि कुंड्यासुद्धा नवीन नवीन. तर ह्या मुलाकडनं आम्ही घेतलेले जे काय घेतले ते तुम्हाला पुढे दिसेलच घरी गेल्यावर. त्या-, त्यानंतर पेंढारकर कॉलेजच्या समोरचं गार्डन आहे हे आणि तिथे श्रियाला नेहमीच म्हणजे आम्ही जातो तिथे, श्रावणीला आवडतं तिकडे, तर तिकडेच नेतो त्यांना खेळायला. पण आज श्रियालचा अजिबात मूड नव्हता, तुम्ही बघू शकता त्याला काय माहीत नाही काय वाटलेलं, पण त्याला मूडच नव्हता. श्रियाला आता खेळायला लागला. मगाशी का नव्हता खेळत रे? मगाशी का नव्हता खेळत? गार्डनमध्ये नव्हता खेळत, गार्डनमध्ये नव्हता खेळत.
रोडला नाही आहे.
चला मी चेंज करते, पहिले आंघोळच करते आणि मग श्रियाला पण छान क्लीन करून घेते, कारण का तो रडत होता. आणि मी काय आणले ते दाखवते. आत्ताच आली बाजारातनं आणि फ्रेश झाली, पहिले फ्रेश झाली, मस्त आंघोळ वगैरे केली. आणि, आणि आता श्रियालसाठी खिमटी बनवते मी. अं, खिमटीची रेसिपी दाखवते तुम्हाला. तर काय काय केले अगोदर ते दाखवते आणि मग, अं, खिमटी कशी बनवते ते सुद्धा दाखवते. चला तर इथे खिमटी बनवण्यासाठी तांदूळ घेतलेले आहेत. हे गावठी तांदूळ आहेत, कणी आहे. म्हणजे जर तुमच्याकडे गावठी तांदूळ नसतील तर तुम्ही इंद्रायणी किंवा छोटा आंबेमोहर तांदूळ असतो ना तो वापरू शकता. त्यानंतर तांदूळ क्लीन करायचा, म्हणजे त्याच्यात खडा वगैरे आहे का चेक करायचं आणि स्वच्छ चार ते पाच पाण्यामध्ये आपल्याला तांदूळ क्लीन असं धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर ते कोरडे करायचे आहेत, म्हणजे, अ, जर उन्हाळा असेल तर आपण उन्हामध्ये त्याला वाळवू शकतो किंवा उन्हा पावसाळा असेल तर फॅनखालीसुद्धा ते कोरडे होतात. आणि सेम प्रोसेस मुगाची डाळसुद्धा स्वच्छ धुवून घ्यायची, तिलासुद्धा उन्हामध्ये किंवा फॅनखाली आपण सुकवून घ्यायचं. तर इथे मी तीन वाट्या तांदळांसाठी एक वाटी मुगाची डाळ वापरलेली आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट घेतलेले आहे. ड्रायफ्रूटमध्ये एक मुठ्ठी बदाम घेतलेले आहे, दोन काजू घेतलेले आहेत, चार अक्रोड घेतले आणि अर्धी वाटी मखाणे घेतले. तर तांदळाची क्वांटिटी किती आहे त्याप्रमाणे आपण ड्रायफ्रूट घेऊ शकता आणि मखाणे जास्त घेतले तरी चालतात, ते थंड असतात. बाकी जे ड्रायफ्रूट आहेत ते गरम असतात, त्याचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता.
कढई मी इथे चांगली गरम करून घेतली आणि गॅस आता मी मीडियम करणार आणि मीडियम गॅसवर हे तांदूळ ना छान गोल्डन ब्राऊन कलरवर भाजणार. तर गोल्डन ब्राऊन कलरवर म्हणजेच आपलं एक ओळखू शकतो आपण का छान असा सुगंध भाजल्याचा येतो ना, तिथपर्यंत आपल्याला तांदूळ भाजायचे आहेत. खूप असे कच्चे पण नाही ठेवायचे आणि खूप काळपट पण नाही भाजायचे आहेत. तर ह्या तांदळामध्ये तुम्हाला असं ब्लॅक काय दिसत असेल तर ते ब्लॅक नाही आहे, तर रेड कलरचे गावठी तांदूळ आहेत. जे आपले गावठी गावचे तांदूळ असतात त्याच्यामध्ये रेड तांदूळसुद्धा असतो, रात्या तांदूळ बोलतात त्याला, तर तो सुद्धा आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे तो ब्लॅ ब्लॅक डॉट दिसतात, तर ते लाल तांदूळ आहेत. तर पूर्ण तांदूळ मी खरपूस असे भाजून घेते. तर अशा प्रकारे आपल्याला खरपूस तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. थोडा वेळ जातो तांदूळ भाजायला, पण खिमटीची टेस्ट छान येते. जर तुम्ही तांदूळ छान भाजला ना तर खिमटीसुद्धा टेस्टी होते. आता तांदूळ भाजून झालेला आहे, एका परातीमध्ये मी थंड होण्यासाठी त्याला काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर त्याच कढईमध्ये मी मुगाची डाळ भाजायला घेते. तर मुगाची डाळ भाजायलासुद्धा वेळ जातं, आपल्याला मीडियम गॅसवरच भाजायचं आहे. फास्ट गॅसवर भाजलं ना तर करपतं, भाजलं जात नाही. आणि छान असा खरपूस सुगंध आला भाजल्याचा का आपण समजून जायचं आपले पदार्थ भाजलेले आहेत, कलरसुद्धा चेंज दिसतो. तर मुगाची डाळसुद्धा मी भाजून काढलेली आहे. आता त्याच कढईमध्ये मी ड्रायफ्रूट भाजते. तर ड्रायफ्रूट भाजण्यासाठी मी इथे एक ते दीड चमचा तुपाचा वापर केलेला आहे. तुम्ही तूप जरूर घाला, तुपामध्ये भाजल्यावरनं छान एक टेस्ट येते आणि लहान मुलांच्या खिमटीमध्ये वरनं आपल्याला तूप वगैरे ॲड करायची गरज नाही. तर अशा प्रकारे खमंग ड्रायफ्रूटसुद्धा भाजून घेतलेले आहेत आणि आता सगळं थंड करणार, पूर्ण थंड दोन्हीही वेगवेगळं करून घ्यायचं आणि मग थंड झाल्यावर ते एकत्र अशा प्रकारे कढईमध्ये मिक्स करून घ्यायचं. तर आता हे मिक्स करून मी का घेते, तर ह्यांना मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. अशा प्रकारे आता मिक्सरमध्ये थोडं थोडं घेऊन बारीक त्याची पावडर करायची आहे. जर तुमचं बाळ सहा महिन्याचं असेल तर हे खिमटीचं प्रमाण मी सांगितले ते थोडंसं अर्धं करा आणि म्हणजे ते साधारण दहा ते पंधरा दिवस तुम्हाला पुरेल आणि कमी खातात लहान मुलं त्यामुळे. आणि मग मुलांची भूक जशी वाढते, जशी आठ ते नऊ महिन्याचं बाळ होत जातं तसं त्याचं प्रमाण तुम्ही एवढं घेतलं तरी चालेल. साधारण आठ ते दहा दिवस आरामशीर खिमटी पुरते. तर पूर्ण खिमटी मी बारीक वाटून घेतलेली आहे. लहान बाळ असेल तर अगदी पावडर बारीक करा, बाळ थोडं मोठं असेल तर थोडंसं जाडसर वाटलं तरी चालतं. आता पूर्ण खिमटी आपण वाटून घेतली ना ती एकजीव करून घ्यायची, कारण का सगळीकडे सगळे पदार्थ मिक्स झाले पाहिजे. आणि त्यानंतर एका डब्यामध्ये भरून ठेवायचं. तर आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी पुन्हा त्याच बाऊलमध्ये भरलेलं आहे. तर आता बनवायला घेते खिमटी. तर खिमटी बनवण्यासाठी इथे मी स्टीलच्या टोपाचा पहिले वापर केलेला आहे. स्टीलचा टोप किंवा तुम्हाला आवडते ते टोप वापरू शकता, फक्त ॲल्युमिनियमचा टोप नका वापरू. तर टोपामध्ये मी दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि दीड चमचा जे पीठ आहे खिमटीचं ते घातलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि चवीपुरतं थोडंसं मीठ घालायचं, अगदी थोडं मीठ घालायचं आणि मी आणि चांगलं मिक्स करून झाल्यावर आपल्याला गॅसवर ते शिजवून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम आहे ती लो करायची, अगदी लो फ्लेमवर आपल्याला मिक्स करता करता शिजवून घ्यायचं आहे. साधारण शिजण्यासाठी पंधरा ते वीस मिनटं जास्त लागतात. जशा प्रकारे खिमटीची क्वांटिटी असते त्याप्रमाणे ती शिजायला वेळ घेते. तर फ्लेम कमी ठेवली आहे आणि सतत मिक्स करायचं. फास्ट फ्लेम असेल तर ओतू जाऊ शकतं आणि जर मिक्स नाही केलं ना तर गुठळ्या होतात पिठाच्या, खिमटीच्या पिठाच्या. आता हे आपली खिमटीचं पीठ आहे, हे मी साईडला भरून ठेवणार डब्यामध्ये. तर अशा प्रकारे आपलं खिमटीचं पीठ तयार, तुम्हाला दाखवलं आहे कसं केलं आहे. आणि आता खिमटी आपली शिजती आहे, तर सतत मिक्स करत राहायचं. एकीकडे आपली खिमटी शिजते, छान उकळी येईपर्यंत तिला मिक्स केलं, नंतर ती आपोआप हळूहळू शिजते, मग तिच्या गुठळ्या वगैरे होत नाही. फक्त स्टार्टिंगलाच आपल्याला तिला छान मिक्स करायची असते. आणि पण मी नर्सरीमधनं काय आणलं ते तुम्हाला दाखवते. तर इथे नर्सरीमधनं मी हे दोन झाडं लावायच्या कुंड्या घेतल्या, तीन घेतल्या, तीन खरं तर. ह्या कुंड्या आम्हाला फार कमीमध्ये त्यांनी दिल्या, कारण का आम्ही पूर्ण तिथल्या जिथल्या नर्सरी आहेत ना त्या फिरलो तर खूप जास्त प्राईस सांगत होते. आणि ज्या मुलाला मी दाखवलं तुम्हाला व्हिडिओमध्ये त्यांनीच आम्हाला ह्या कमीमध्ये दिल्या. आणि हा झाड घे घ्यायचं काहीच नव्हतं, हा झाड आम्ही अगोदर घेतला, कारण का आम्ही चार पाच नर्सरी तिथे आहेत, भरपूर आहेत. तर फिरलो ना तर हा त्यांना विचारलं आम्ही घरामध्ये लावण्यासाठी कोणता झाड चांगला, तर त्यांनी आम्हाला हा झाड सांगितलं का हा लावू शकता घरामध्ये. आणि एक आमच्याकडं आहे. तर मग विचार केला का म्हणजे घेणार तर मी नव्हतीच, ह्यांनी विचारलं म्हणून मग हे बोलले, ते नंतर मागे लागले का घेऊन जा कमी करतो, म्हणजे अडीचशे रुपये सांगितलेले. मग ते बोलले दोनशेला देतो आणि ते खूप रिक्वेस्ट म्हणजे अशी हे करत होते. तर मग विचार केला, ह्यांना बोलली घेऊन टाका जाऊ दे दोनशे रुपयाचं. मग ह्यांनी घेतलं झाड आणि हा झाड सेपरेट अगोदर घेतला आम्ही. आणि नंतर आम्ही गेलो कुंड्या घ्यायला. तर मग त्या झाडासाठी सुद्धा ही ब्लॅक कलरची कुंडी मी घेतली आणि ह्या दोन कुंड्या, तर ह्या दोन कुंडी तीन कुंड्या आम्हाला ही एकच ब्लॅक कलरची ना साडेतीनशे रुपयाला सांगत होते आणि ह्या दोन चारशे रुपयाला. पण त्या मुलाने आम्हाला एवढ्या कमीमध्ये, म्हणजे त्यांनी कमीच प्राईस केली, अगोदरच त्यांनी कमीच प्राईस सांगितली मला आणि त्यांनी साडेपाचशेला मला ह्या तीन कुंड्या दिल्या. म्हणजे इतर ज्या दुकानांमध्ये आम्ही कुंडीसाठी फिरत होतो ना तर त्या दुकानांमध्ये आम्हाला सगळीकडे महागच सांगत होते, साधारण साडेतीनशे चारशे वगैरे असे पाचशे अशा रेंजमध्ये सांगत होते. पण त्याने आम्हाला ह्या कुंड्या साडेपाचशेमध्ये तीन दिल्या. तर मलासुद्धा काय हे नाही वाटलं का जाऊ दे चला, म्हणजे आम्ही कमी काय करत बसलो नाही, तर दिल्या त्या भावामध्ये आम्ही घेतल्या, कारण का आजूबाजूला महाग वाटत होत्या मला फार. आणि तर मग अशा प्रकारे ही झाड नव्हतं घ्यायचं तरी घेतलं आणि त्याला एक्स्ट्रा कुंडीसुद्धा घेतली आणि ती मी कुठे ठेवायचं ते सुद्धा ठरवलं का इथे ठेवायची.
स्टँड आणलं इथे लावायला घेतलं, पण सध्या मी इथे लावणार नाही. श्रियाल छोटा आहे, श्रियालला थोडं समजायला लागलं का मग लावणार. पण हा असा दिसतोय, छान वाटतो. आणि त्याच्यात माती ओरडतोय बघा हा किती छप ओ ओरडतोय ओरडतोय. पा दे मला आता बस. स्वामी समर्थ महाराज कुठे आहेत आपले? स्वामी समर्थ महाराज कुठे आहे? दाखव, दाखवतोय तो इकडे कुठे आहेत दाखव. आपले बाबा जय जय पण करायला लागले. अरे इकडे आहेत. आणि जय जय कसा करतो श्रियाल दाखव आम्हाला सगळ्यांना, दाखव कसा जय जय करतो. हो तिकडे आहेत, मी बघितलं. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देगारे. तर बघितलं श्रियाचं जय जय कसं असतं आणि त्याला खूप आवडतं. त्याला आम्ही लहानपणापासून विचारतो ना स्वामी महाराज कुठे आहे, तो बरोबर दाखवतो. आणि जय जय करायला पण शिकवले, तो छान जय जय करतो. आपली खिमटी शिजते, येता जाता लक्ष ठेवायला लागतं आणि गॅस बारीक ठेवायचं जेणेकरून ती ओतत नाही. दुसरी गोष्ट, बारीक गॅसवर छान हळूहळू हळू लहान मुलांना असं हळूहळू शिजलेलं खायला घालावं, जेणेकरून ना त्यांना छान पचतं वगैरे. तर खिमटी आपली शिजत आलेली आहे आणि हे बघा हे असं निघतं ना, हे काढून टाकायचं. प्रत्येक वेळी निघतं तेव्हा काढून टाकायचं. वरची जी फेस असतं ते चांगलं नसतं. आणि आपली खिमटी ऑलमोस्ट शिजलेलीच आहे, तुम्ही बघू शकता मस्त घट्ट झालेली आहे. पाणी आटलेलं आहे. पाणी जास्त सुकलं तर वरनं थोडंसं पाणी आपण घालून शिजवू शकतो. आता इथे मला वरनं पाणी घालायची गरज नाही आहे, मस्त शिजली. तर खिमटी तयार आहे इथे आणि आता मी श्रियाला भरवते थंड झाल्यावर. तर कशी वाटली ही खिमटी माझी रेसिपी आणि सांगा कमेंट्स करून. तर खिमटीची रेसिपी कशी वाटली ते जरूर सांगा. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते छानशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय बाय.